नमस्कार मित्रांनो, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला कामाख्या देवीची रहस्यमय कथा सांगणार आहे. कामाख्या देवीचे मंदिर हे आसाममध्ये गुवाहाटी येथे नीलांचल पर्वतावरती आहे. असे म्हणतात, जेव्हा राजा दक्षने मोठा यज्ञ आयोजित केला होता त्या त्यावेळेस त्यांनी महादेवांना आणि सतींना यज्ञांसाठी बोलवले, आमंत्रण दिले नव्हते. मग तरीही सतीदेवी त्या यज्ञामध्ये पोचल्या आणि त्या यज्ञामध्ये सतीदेवींचा आणि महादेवांचा खूप अपमान झाला. तो अपमान त्यांना सहन झाला नाही आणि त्यांनी त्याच यज्ञकुंडामध्ये आपले प्राण दिले आणि त्यांचे जळालेले मृत शरीर घेऊन महादेव संपूर्ण सृष्टीभर तांडव करत फिरत होते. त्यामुळे सृष्टीचे संकलन बिघडून गेले होते. तेव्हा भगवान विष्णूने महादेवांना क्रोधातून शांत होण्यासाठी आणि सृष्टीच्या कल्याणासाठी आपल्या सुदर्शना सुदर्शनाने सतीच्या शरीराचे एक्कावन्न तुकडे केले. ते तुकडे जिथे जिथे पडले तिथे तिथे एक शक्तिपीठ निर्माण झाली. त्यामधलं हे एक मूळ शक्तिपीठ मानले जाते. देव देवीचा योनीचा भाग नीलांचल पर्वतामध्ये पडला आणि तिथे एक शक्तिपीठ निर्माण झाले. महादेव अत्यंत दुःखी होऊन ब्रह्मपुत्री नदीच्या बेटावर ध्यानस्थ बसले होते आणि त्यामुळे सृष्टीचे चक्र थांबून गेले होते. अशा वेळेस तारकान तारकासूर नावाचा एक राक्षस पूर्ण सृष्टीत थैमान मांडत होता. ब्रह्मदेवाने तारकासुराला एक वरदान दिले होते की त्यांचा वध फक्त शिव आणि शक्तीच्याच पुत्राच्या हातून होऊ शकतो. म्हणून विष्णुदेवाने कामदेवांना महादेवांचे ध्यान भंग करण्यासाठी पाठवले. महादेवांनी महादेवांचे ध्यान कामदेवाने भंग तर केले, परंतु महादेवाने रागाच्या भरात त्यांना भस्म करून टाकले. कामदेवांची पत्नी महादेवांची माफी मागू लागली, विनंती करू लागली की माझ्या पतींना माफ करा आणि त्यांना पुनर्जीवित करावा करा. तेव्हा महादेवांनी त्यांना जीवन जीवनदान तर दिले, परंतु पूर्ण शरीर देऊ शकले नाही. ते बोल त्यांनी सांगितले की कामदेवा, तुला मी जीवनदान तर देऊ शकतो, परंतु तुला पु पुनर्जीवित करू शकत नाही. तेव्हा तू नीलांचल पर्वतावर देवीचा जो भाग म्हणजे जे शक्तिपीठ आहे त्याची मनोभावे पूजा कर. आणि कामदेव आणि रतीने हे केले. त्यांनी देवीची मनोभावे पूजा केली आणि देवीने कामदेवांना त्यांचे शरीर परत मिळवून दिले. त्यांची ही मनोकामना पूर्ण झाली, म्हणून या देवीचे नाव कामाख्या देवी असे पडले. तिथे ब्रह्मपुत्री बेटावर महादेवांचे भैरव हे शक्तिपीठ रक्षक यांचेही मंदिर आहे आणि त्यांचे दर्शन घेतल्याशिवाय देवीचे दर्शनही पूर्ण होत नाही असे म्हटले जाते. या मंदिरात देवीच्या मूर्तीची नाही तर योनीची पूजा केली जाते. देवीला तीन दिवस मासिक पाळीही येते. त्यावेळेस देवीचे मंदिराचे दार पूर्ण बंद असते. मंदिरामध्ये एक ओले पांढरे वस्त्र अंतरले जाते आणि दरवाजा लावला जातो तो दरवाजा चार दिवसांनी उघडल्यानंतर ते वस्त्र लाल झालेले असते आणि हे वस्त्र भाविकांना प्रसाद म्हणून दिले जाते. जेव्हा देवीचा मासक पा मासिक पाळी येते तेव्हा ब्रह्मपुत्री नदीचेही पाणी तीन दिवस पूर्णपणे लाल असते. तेव्हा मासिक पाळीत असताना दरवाजा बंद असूनही अनेक भाविक खूप देवीची पूजा अर्चा करतात आणि उत्सवही साजरा केला जातो. तिथे तांत्रिक देवीचे तिथे तांत्रिक देवी देवतांचे मंदिर आहे. त्यामुळे भाविक तांत्रिक अघोरी दरवर्षी जून महिन्यात ते तीन दिवस तिथे कुंभमेळा भरतो आणि त्या कुंभमेळ्यालाच अंबुबाची यात्रा असेही म्हणतात. यामध्ये करणी, भूत बाधा, तांत्रिक विधी करून अघोरी पूजा करतात. इथे कोणतेही बली, नरबळी किंवा बळी दिला जात नाही. असे म्हणतात की भाविकांनी एखादी गोष्ट देवीला मागितली, इच्छा व्यक्त केली तर ती देवी इच्छा पूर्ण करते, म्हणून त्या देवीला कामाख्या देवीही असे म्हणतात. देवीच्या योनीतूनही पाणी येत असते असे म्हणतात. आई आईच्या पोटात जे बाळ असते ते गर्भाच्या पाण्यात असते, तसेच देवीच्या गर्भातले पाणी तिथे येत असते. ते पाणी भक्तजन प्रसाद म्हणून घेतात. जसे देवीच्या योनीतून संपूर्ण सृष्टी निर्माण झालेली आहे असेही म्हटले जाते. म्हणूनच मासिक पाळी ही अशुभ नसून एक नैसर्गिक आणि संपूर्ण सृष्टीचे मूळ मानले जाते. अशी होती ही कामाख्या देवीची कथा. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि माझ्या नवनवीन कथांसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.